आज वार्ड क्रमांक 17मध्ये आज बऱ्याच ठिकाणी विकास निधीतून कामांची मंजुरी झालेली आहे. त्यात आपलं गणपती मंदिर अशोकनगरमध्ये आज वाल कंपाऊंडचा RCC कंपाऊंडचं उद्घाटन जळगाव शहराच्या माजी महापौर सीमाताई भोळे, नंतर नगरसेवक वीरेंद्रदादा खडके व नगरसेविका रंजनाताई वानखेडे यांच्या हातून आज उद्घाटन झालेले आहेत. हा निधी जो आहे हा आपले जळगाव शहराचे लाडके आमदार rajumama bhole यांच्या विकास निधीतून हा निधी मिळालेला आहे. तसेच वार्ड क्रमांक 17मध्ये बरेचसे असे विकास कामांचं धडाका आज सुरू झालेला आहे. आज बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे कॉन्क्रिटिंग रोड, बऱ्याच ठिकाणी wall compound, paving block, Sadgurunagar असेल, अशोकनगर असेल, मनुदेवी मंदिर असेल, अशा विविध ठिकाणी वाल कंपाऊंड आणि पेव्हरिंग ब्लॉकचे काम मंजूर झालेले आहेत. तसेच आमच्या वार्डामध्ये वार्ड क्रमांक 17मध्ये बऱ्याच ठिकाणी RCC road, gutter यांचे पण 100 कोटीतून आपले ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन आणि आपले लाडके आमदार rajumama bhole यांच्या माध्यमातून आपल्या वार्ड क्रमांक 17मध्ये असे बरेचसे विविध कामं झालेले आहेत. उर्वरित कामे आता आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, तरी विविध जे काही कामं आहेत उरलेले ते आपल्या आमदार rajumama bhole आणि ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या निधीतून आपण ज्या ज्या ठिकाणी काही कामं बाकी असतील तर ते आपण आचारसंहितेनंतर या कामाला गती मिळेल अशी मी नागरिकांना ग्वाही देऊ इच्छितो.